Hi everyone, I am Shweta Maske. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग थोडासा वेगळा असणार आहे, जो मी आज तुमच्यासोबत फुल डे शेअर करणार आहे. माझे एक्सपिरियन्स, माझी धावपळ आणि सर्व काही तुम्हाला या ब्लॉगमध्ये पाहायला भेटणार आहे. तर स्किप न करता कंटिन्यू व्हिडिओ पाहायचा आहे. And I really tell you guys, model work करणं जोक नाही. खरं तर सॉरी, ब्लॉगसाठी खूप लेट आलेला आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे, गौरी गणपती खूप सारी फंक्शन्स असतात आणि त्यामध्ये मेकअपच्या ऑर्डरसुद्धा असतात, ते सुद्धा आपल्याला कंप्लीट करायचं आणि त्यासोबतच माझी चालू होते ज्वेलरी मेकिंग, नथ मेकिंगचे वर्कशॉप. त्यामुळे मॅनेजमेंट झालं नाही आणि एडिटिंगला टाईम भेटला नाही. त्यामुळे I am really very sorry. I hope की तुम्ही समजून घ्याल. कसे आहात तुम्ही सर्वजण? अगदी मस्त असाल आशा करते. तर मॉर्निंगपासून वर्क माझं कंटिन्यू स्टार्ट होतं. जे आउटफिट आणायचं होतं माझं, जे आज मॉडेल वर्क होतं, त्याची माझी परफेक्शन प्लॅनिंग होती. आउटफिट, फ्लावर आणायला गेले, प्लस नंतर ना बाप्पांचं शूट आहे, तर बाप्पा आणायचे होते मला फोटोशूटसाठी. बाप्पांना आणले, गणपती बाप्पा आले. आता मॉडेल येणार होती, मॉडेलचे काहीतरी एक्झाम चालू होते, त्यामुळे मॉडेलचे वेट करत होते. मॉडेल यायच्या आधी काहीतर खाऊन घेते, because माझा आज फास्ट आहे. मी ॲपल कट करून ठेवले होते, तर मी ॲपल खात खातच तुमच्यासोबत डिस्कशन करत होते, कारण की आता मॉडेल यायच्या आधी माझ्याकडे थोडासा वेळ होता आणि तो मला वेळ वेस्ट करायचा नव्हता टाईम. आणि तेच मी तुमच्यासोबत डिस्कशन करण्यामध्ये हे घातलं तर ओके असं मला वाटलं. मग मी तुमच्यासोबत डिस्कशन केले आणि फ्लावर्स वगैरे तुम्हाला मी सांगणारच आहे पुढे. तुमच्यापैकी कोण जर मेकअप आर्टिस्ट असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्ही कसे मॅनेज करता. माझी तर खूप धावपळ होते, भयानक प्रचंड प्रमाणात धावपळ होते आणि खूप थकते मी. तुम्हाला मी काय एक्सप्लेन करू, माझा आजचा दिवस कसा असणार आहे तुम्ही सांगा बरं. माझा आजचा दिवस कसा असणार आहे? आजचा दिवस खूप धावपळीचा असणार आहे हे तर मला माहीतच आहे आणि त्यासोबत आजच्या शूटमध्ये मी पूर्ण थकणार आहे, एनर्जी नसणार आहे, पेशन्स नसणार हे पण माहिती आहे. कारण प्रत्येक वेळेस आउटडोअरला जेव्हा शूट असतं तेव्हा मॅनेजमेंटमध्ये एकदम परफेक्शन लागतं, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे मी फ्लावर वगैरे आधीच कट करून ठेवणार आहे. फ्लावर तुम्हाला माहितीच आहे की आपल्या सोलापूरमध्ये फ्लावर भेटत नाहीत हवं ते, आणि जे मला आज भेटलेले आहेत त्याची कॉस्ट खूपच आहे. मग त्यामुळे आपल्याला जर मॉडेल वर्क करायचं आहे तर आपल्याला फ्लावरपासून अरेंजमेंट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. फ्लावर पाहिजे व्यवस्थित, प्लस नंतर ना आउटफिट व्यवस्थित पाहिजे, मेकअपला आपल्या सूट होईल ह्या प्रकारामध्ये आउटफिट, ज्वेलरी, फ्लावर, मॉडेल ह्या सर्व गोष्टी परफेक्शनमध्ये असेल तरच अगदी आपलं शूट व्यवस्थित होतं आणि त्याचा आपल्याला बेनिफिट होतं. हे सगळं आपण अरेंज करून एक सुंदर असं पोर्टफोलिओ करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आपल्या पेजवरती एक छान असा लुक पडेल. आणि प्रत्येक फेस्टिवलला आपण करतच असतो, एखाद्या वेळेस मॅनेज होतं, एखाद्या वेळेस मॅनेज होत नाही. तर आपण जेव्हा मॅनेज होतं तेव्हा अगदी अरेंज करून आपल्याला करायचं आहे.
तर आता आपण पुढे डिस्कस करूया. एनिवे, मॉडेल यायच्या आधी मला सर्व फ्लावर्स कटिंग करून ठेवायचे होते आणि मी फ्लावर ठेवले होते सर्व काही आणि मला फ्लावरसोबतच ज्वेलरीसुद्धा काढून ठेवायची होती. आणि प्लस नंतर मला माझ्या नथमधून, जे की मी आज मॉडेलला नथ यूज करणार आहे, ती नथ मी बनवलेली असणार आहे 100%, त्याच्यामध्ये काय वाद नसणार आहे, because मी नथ मेकिंगचे वर्कशॉप घेते, नथ मेकिंग बनवते, त्यामुळे मी एक ह्या शूटसाठी स्पेशल असं नथ बनवून ठेवली होती. आपण एक मेकअप आर्टिस्ट आहोत, तर आपण सगळी अरेंजमेंट करणं खूप इम्पॉर्टंट आहे. जर आपल्या अरेंजमेंटमध्ये थोडी जरी मिस्टेक झाली तर आपला पूर्ण डे हा फ्लॉप होतो. सिरियसली गाईज, पूर्ण फ्लॉप होतो. कारण की आपण जर समजा आपण आउटडोअरला शूट करायला गेलोय, गणपती बाप्पाचं शूट आहे आणि आपण आउटडोअरला शूट करायला गेलोय, प्लस आपण छान असं लोकेशन शोधत असतो, त्या लोकेशनला आपण सिटीपासून लांब गेलोय म्हणून समजा, आणि प्लस तुम्हाला तिथं गेल्यानंतर आठवते की आरतीचं ताटच तुम्ही घरी ठेवलं, तर तुम्ही कसं करणार? तर त्यामुळे आपली अरेंजमेंट ही अगदी परफेक्ट पाहिजे. आदल्या दिवशीपासून आपली प्लॅनिंग स्टार्ट असते की आपल्याला हे घेऊन जायचं आहे, ते घेऊन जायचं आहे, अमुक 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 XYZ XYZ, हे सर्व काही आपल्याला माहीत असतंच. चला तर मग आता डिस्कशन खूप झालेलं आहे. इथं तुम्ही जे कंटेनर बघताय याच्यामधली मी नथ भरपूर सारे बनवून ठेवले होते, याच्यातली एक मी नथ बाजूला काढते. प्लस नंतर ना जे इथं बँगल्स जे पण आहे, आता ट्रॅडिशनल लुक असल्यामुळे ग्रीन बँगल्स तर लागणारच. आणि तुम्ही पाहता इथं ऑर्चिडचे फ्लावर, जिप्सीचे फ्लावर असे मी घेतलेले आहेत आणि मी व्यवस्थित असे कट करून व्यवस्थित अरेंज करून ठेवते. आणि मी बहुतेक खोपा किंवा बन ह्या प्रकारामध्ये अशी हेअरस्टाईल प्लॅन केली होती, पण कन्फर्म नव्हती, त्यामुळे मला असं वाटलं की आपल्याला चंद्रपिन पण लागणार आहेत. हे चंद्रपिन पण मी काढून ठेवले होते कंटेनरमध्ये. आणि प्लस नंतर ना आता जिप्सीचे जे फ्लावर्स आहेत ते मी आता कट करून घेते. तुम्ही बघू शकता इतके सारे दिसत होते, पण कट केल्यानंतर अरे एवढेच तर कमी तर पडणार नाहीत का असं वाटत होतं, पण इनफ आहे एका शूटला आपल्याला इतकं इनफ आहे. बट तुम्हाला भरगच्च असं बर्नला लावायचं असेल तर नाही पुरणार, जर साईडनं द्यायचं असेल तर हे नक्कीच तुम्हाला इनफ असतील. प्लस नंतर ना मी याच्यामध्येच ॲड करणार होते ऑर्चिडचे फ्लावर्स, जे अगदी खूप सुंदर दिसतात, खूप छान असं कॉम्बिनेशन आहे ऑर्चिडचे फ्लावर अँड जिप्सीचे. आणि प्लस त्याच्यातून चंद्र युपिन होते माझ्याकडे, जे मी आज हेअरस्टाईलमध्ये यूज करणार होते. मॉडेलची वेट करत होते, ते खूप लेट होत होतं आणि पाऊस चालू होता, कारण दिवसभर पाऊस येत नव्हता, इव्हनिंगच्या टाईममध्ये पाऊस येत होता, त्यामुळे मला भीतीसुद्धा वाटत होती. इतकं सारं आपण प्लॅनिंग केलं, जर पाऊस आला तर सर्व काही फ्लॉप होईल असं वाटत होतं, बट साथ दिली देवानी तशी, पाऊस काय पडला नाही आणि शूट पण छान झालाय, ते तुम्हाला पुढे समजेलच. मग मी मॉडेलची वेट करत होते. असं मी छान जिप्सीचे फ्लावर अटॅच करून एक ब्रोच बनवून घेतलाय. जर तुम्ही हा ब्रोच रेडीमेड घ्यायला गेले तर तुम्हाला खूप कॉस्टली पडणार.
तर आपल्याकडे जर टाईम असेल तर आपण घरीच बनवू शकतो. आता माझ्याकडे टाईम होता. टाईम कसा होता माझ्याकडे की माझी मॉडेल येणार होती, मॉडेलचे एक्झाम होते, त्यामुळे मॉडेलला लेट झालं, त्यामुळे माझ्याकडे टाईम होता. मी सर्व काही अरेंज करून घेतलं आणि मॉडेल फायनली आले आणि मॉडेल आल्या आल्या पटकनी बिफोर आफ्टरचे फोटोज घेतले आणि आउटडोअरला आम्ही पोहोचलेले आहोत. आउटडोअरला गेल्यानंतर डायरेक्ट आम्ही वेळ वेस्ट नाही केला, तर आम्ही डायरेक्ट शूटला स्टार्ट केलं. जर तुम्ही असं कधी शूट केलं आहे आउटडोअरला तर नक्कीच मला तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा. आणि हा बिफोर आफ्टरचा व्हिडिओ मी कंप्लीट केलेला आहे. हा शूट झाल्यानंतरनं मी मोबाईलमध्ये कॅप्चर केलेला आहे. मोबाईलमध्ये जो व्हिडिओ घेतला आहे तो थोडासुद्धा मेकअप हलला नव्हता, उलट ग्लो करत होता, शाईन करत होता तिचा मेकअप आणि सर्वांना मेकअप खूप आवडला. आणि तिथे गेल्यानंतरनं थोडंसं हायलाईट मी लावून घेतलेलं आहे, कारण की थोडंसं मर्ज होतं, त्यामुळे हायलाईट मी इन्हान्स केले. ओनली इन्हान्स गाईज, तिथं भरभरून मी लावत बसले नाही, मला फक्त थोडंसं इन्हान्स करायचं होतं. आणि मी माझी जी सकाळपासूनची जी धावपळ होती ती कुठे तर सक्सेसफुली होत होती असं म्हणायला हरकत नाही. आणि मी तिथे एक स्मोकी क्लायमेट क्रिएट करण्याचा प्रयत्न करत होते मी, कारण की इव्हनिंगचा टायमिंग होता आणि पाऊस येईल असं वाटत होतं. आणि त्यावेळेसच मी अगरबत्तीचं थोडंसं नाही का असं थोडंसं एकदम फ्रेश वातावरण आपलं कसं दिसतं त्या टाईपमध्ये दिसण्याचा प्रयत्न करत होते. आणि आफ्टर ऑल माझा जो शूट आहे तो finally full and full complete झालेला आहे. आणि घरामध्ये एवढा सारा पसारा पडला आहे. शूट नंतरनं जेव्हा आम्ही आलो की प्लेसला आल्या, लोकेशनला घरी आल्यानंतरनं की असं समजलं, थकलो तर होतो. तुम्ही आमच्या चेहऱ्यावरून गेस करू शकता गाईज की चेहऱ्यावरती इतका थकवा होता. बट हे जे थकवा आहे ते तुम्हाला एक नवीन प्रेरणा देण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. त्याचं रिझन असं की आपण इतकं काम करतो, इतकं सारं अरेंजमेंट करतो, पण आपल्याला ते आपल्या कामामधून एक खुशी भेटते आणि तीच खुशी मला माझ्या कामातून भेटते. आणि सगळं काही शूट झालं माझं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आफ्टर ऑल खूप वेळ झाला, सकाळपासून मी कामात होते, 10-11पासून माझं प्लॅनिंग चालूच होतं. आणि मग 6, 7:30 ते 8 वाजले मला सगळं शूट वगैरे कंप्लीट करून. आणि आम्हाला असं वाटत होतं की संध्याकाळ होते, 8 वाजते, तरीसुद्धा आम्हाला आमचा मेकअप छानच वाटतं, आणखीन फोटो घ्यावा, आणखीन शूट करावा असंच वाटत होतं. बट खूप छान झाला शूट आणि हा एक्सपिरियन्स माझा मी तुमच्यासोबत शेअर करते. माझा एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा कमेंट करून. आणि इतका पसारा पडला होता, तुम्हाला मी पसारा सांगेन. आणि माझ्या अवतारावरती जाऊ नका, कारण मॉडेलचं शूट इम्पॉर्टंट होतं, माझं शूट इम्पॉर्टंट होतं. पडद्यामागचे आर्टिस्ट आहात, आर्टिस्टचं काम जेव्हा असतं तेव्हा ते तिच्या मॉडेलच्या मेकअपमधून दिसतं आणि ते तुम्हाला समोर दिसणारच आहे.
मॉडेलचा जो फोटो आहे आणि मी बिफोर आफ्टरचे जे व्हिडिओ ॲड केले त्याच्यामुळे तुम्हाला अंदाज येईलच की एका आर्टिस्टचं काय काम असतं. पडद्यामागचे आर्टिस्ट उगीच म्हणत नाहीत, जे पडद्यामागचे कलाकार असतात त्यांच्यामुळे जो पडद्यासमोरचा जो खेळ असतो तो चालू राहतो. आणि हे असंच आहे की मेकअप आर्टिस्टचं हार्डवर्क तिच्या पोर्टफोलिओमधून दिसून येतो, तिच्या ऑर्डरमधून दिसून येतो, तिच्या मॉडेल वर्कमधून, तिच्या क्लायंटवरून दिसून येतो. मेकअप आर्टिस्टला पाहून किंवा तिचे फॉलोअर्स पाहून आपण जज नाही करू शकत. तिचा हार्डवर्क नक्कीच मॅटर करतं. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. इथे बघा, तुम्हाला इतका सारा राडा पडला, इतकं आउटफिट असं पडलंय, सगळं थकलं होतं. आता माझं वॉलेटसुद्धा कसं पडलंय तुम्ही पाहू शकता. फ्लावर एकीकडे सगळं, because आता होणारच आम्हाला नंतर न मॉडेल तर शूट करून जाते, बट मेकअप आर्टिस्टचं काम संपत नाही आहे, सगळं व्यवस्थित अरेंज करून द्यायचं. आणि प्लस नंतर ना पाऊस चालू होता, मला संध्याकाळी काय आउटफिट देणं जमलं नाही. आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळपासून वाट पाहत होते की मला आउटफिट द्यायचं आहे, तशा मी पावसामध्ये निघाले, आउटफिट देऊन आले. आणि फायनल लुक पहा, झालाय ना जबरदस्त मेकअप? नक्कीच कमेंट करून सांगा आणि हा एक्सपिरियन्स कसा वाटला मला हे सुद्धा सांगा. नवीन असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि सोबतच माझी इन्स्टा आयडी आहे Shweta maske मेकओवर, इन्स्टा आयडीला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. यूट्यूबला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मजेदार व्हिडिओसोबत. Thank you.